नमस्कार मंडळी, मेडिजेन न्यूज प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्यामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आहे डॉक्टर मुकेश जैन. मित्रांनो, आजचा एपिसोड आपला चौथा एपिसोड आहे. पहिले तीन एपिसोड बघून बऱ्याच लोकांनी मला विचारलं, डॉक्टर असून सुद्धा तुम्ही पण राशी भविष्य यावर विश्वास ठेवता का? माझं सर्वांना एकच उत्तर, या राशी भविष्याला हजारो वर्षांची परंपरा आहे. जे ग्रह तारे पाश्चात्य देशांनी शेकडो वर्षांपूर्वी शोधले ते आपल्या ऋषी मुनींनी हजारो वर्षांपूर्वीच शोधून ठेवले होते. आणि मुख्य म्हणजे आपल्याकडे बाळ जन्माला आलं तर सर्वात आधी त्याची जन्मकुंडली पत्रिका तयार केली जाते आणि तेव्हापासूनच ते ग्रह आपल्या सोबत कायमस्वरूपी जोडले जातात आणि त्यांचा प्रभाव आपल्या आयुष्यावर सतत पडत राहतो. आणि म्हणूनच डॉक्टर असून सुद्धा मी पण या राशी भविष्यावर विश्वास ठेवतो. चला तर मग पाहूयात या आठवड्यात तुमच्यावर कुठल्या ग्रहांचा प्रभाव आहे, तो कुठला रंग तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे, कुठला अंक तुम्हाला लाभदायक आणि कुठला मंत्रोच्चार केल्याने तुमची संकटे टळतील. मेडिजेन न्यूज प्रस्तुत साप्ताहिक राशी भविष्य दिनांक सात जुलै ते तेरा जुलै पर्यंत सादर करते श्री Nilesh Mulay Guruji.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. नमस्कार, मी ज्योतिष वास्तुतज्ञ श्री निलेश मुळे गुरुजी आपल्या सर्वांचे साप्ताहिक राशी भविष्य या कार्यक्रमामध्ये हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, पाहूया या आठवड्यातील सात जुलै दोन हजार पंचवीस पासून तेरा जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष रास. मेष राशीकरता हा आठवडा ऊर्जा देणारा असणार आहे. या आठवड्यात सरकारी नोकरदार वर्गांना म्हणजेच शिक्षक, पोलीस, प्रशासन या सेवेमध्ये असलेल्या व्यक्तींकरता विशेष लाभ होणार आहे. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा लाभदायक ठरणार आहे. काही जुने रखडलेले कामे असतील या आठवड्यामध्ये ते मार्गी लागणार आहेत. तसेच विद्यार्थी मित्रांना या आठवड्यात एकाग्रता ठेवण्याची आवश्यकता आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशामध्ये तुम्हाला संधी मिळणार आहे. आर्थिक स्थिती तुमची स्थिर असणार आहे. पूर्वी केलेली काही गुंतवणूक या आठवड्यात तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. काही अनपेक्षित खर्चाला तुम्हाला सामोरे जावे लागेल. तसेच अविवाहितांचे लग्न जुळून येण्याचे योग या आठवड्यामध्ये दिसत आहेत. तुम्हाला आरोग्याची काळजी या आठवड्यात घ्यायची आहे. कामाचा ताण, घरचे दडपण या गोष्टींमुळे तब्येतीवरती परिणाम होण्याची शक्यता आहे. याकरता तब्येत थोडी सांभाळणे आवश्यक आहे. कामामध्ये श्रम आणि सातत्य ठेवण्याची आवश्यकता आहे. या आठवड्यामध्ये तुम्हाला गुप्त शत्रूंपासून सावध राहण्याचीही आवश्यकता आहे. मेष राशीकरता शुभ रंग हा पिवळा आणि निळा आहे. शुभ मंत्र ओम महानाथाय नमः आणि शुभ अंक हा पाच असणार आहे. वृषभ राशी. वृषभ राशीकरता हा आठवडा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. तुम्हाला ग्रहांची साथ लाभणार आहे. व्यवसायामध्ये काही नवीन संधी तुम्हाला प्राप्त होणार आहेत. काही बदल घडण्याचे योग या आठवड्यात दिसत आहेत. कामात अधिक मेहनत घ्यावी लागेल. नोकरी तुम्हाला संधीच प्राप्त होणार आहेत. व्यवसायामध्ये वाढ होणार आहे. काही नवीन जबाबदारी तुमच्या अंगावरती येणार आहेत. आर्थिक बाजू तुमची संतुलित असणार आहे. अचानक काही धनप्राप्तीचे योग आपल्याला दिसून येत आहेत. गुंतवणुकीकरता हा आठवडा तुम्हाला अत्यंत फायद्याचा असणार आहे. शत्रूंचा प्रभाव तुमच्यावरती कमी असणार आहे. ते तुम्हाला हानी पोहोचवण्याची शक्यता करतील, पण त्यांचा प्रभाव दिसून येणार नाही. आरोग्य तुमचे सामान्य असेल. पित्त, त्वचेचे रोग आदी काही व्याधी उद्भवू शकतात. आठवड्याच्या मध्यानंतर आरोग्यामध्ये सुधारणा देखील होणार आहे. घरामध्ये काही शुभ कार्य घडून येणार आहेत. तसेच जुन्या मित्रांची भेट तुम्हाला या आठवड्यात होणार आहे. या आठवड्यात नवीन यश आणि समाधान तुम्हाला प्राप्त होणार आहे. वृषभ राशीकरता शुभ रंग हा पांढरा आणि जांभळा असणार आहे. शुभ मंत्र ओम जगदीशाय नमः आणि शुभ अंक हा तुमच्याकरता तीन असणार आहे. मिथुन राशी. मिथुन राशीकरता या आठवड्यात नवीन आवाहनांना सामोरे जावे लागेल. तसेच नोकरदार मित्रांना काही बदलीचे योग या आठवड्यात दिसून येत आहेत. नोकरदार मित्रांनी अनावश्यक वाद टाळणं तुम्हाला आवश्यक आहे.
कामामध्ये प्रगती होणार आहे, पण व्यावसायिक मित्रांकरता भागीदारी या आठवड्यात तुम्हाला करू नये असा योग आहे. त्यामध्ये पारदर्शकता ठेवण्याचीही आवश्यकता आहे. काही नवीन प्रकल्प तुम्हाला प्राप्त होणार आहेत. तसेच ऑनलाईन काही खरेदी आपण करणार असाल तर ती टाळण्याची आवश्यकता आहे. विद्यार्थी मित्रांना हा आठवडा खडतर ठरणार आहे. तुमचे मन विचलित करणारा हा आठवडा ठरू शकतो. आरोग्यामध्ये काही चढ उतार होण्याची संमिश्र भावना या ठिकाणी जाणवत आहे. शारीरिक मानसिक थकवा तुम्हाला जाणवू शकतो. घरातले वातावरण थोडे तणावाचे असणार आहे. मित्रांसोबत वेळ घालवणं तुम्हाला त्याकरता आवश्यक आहे. तुमचे मन प्रसन्न राहील. आठवड्याच्या मध्यानंतर स्थिती सुधारणार आहे. तुमच्या जीवनामध्ये या आठवड्यात काही नवीन अनुभव तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. या आठवड्यामध्ये कायदेशीर अडचणी तुम्हाला उद्भवू शकतात. याकरता तुम्हाला सावध असणं अत्यंत आवश्यक असणार आहे. तुमचे शत्रू या आठवड्यात सक्रिय होतील, अडचणी निर्माण करू शकतील. याकरता तुम्ही सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. मिथुन राशीकरता शुभ रंग हा करडा आणि गुलाबी असणार आहे. शुभ मंत्र ओम नटवराय नमः आणि शुभ अंक हा तुमच्याकरता एक असणार आहे. कर्क राशी. कर्क राशीकरता या आठवड्यात कधी आवाहन तर कधी सकारात्मक परिणाम तुम्हाला जाणवू शकतील. करिअरमध्ये महत्त्वाचे बदल घडून येण्याचे योग दिसून येत आहेत. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा फायद्याचा ठरणार आहे. व्यवसायाचा विस्तार या आठवड्यामध्ये होणार आहे. विद्यार्थी मित्रांना मेहनत करावी लागणार आहे. विद्यार्थी मित्रांनी या आठवड्यामध्ये मोबाईलपासून दूर राहणं अत्यंत आवश्यक असणार आहे. आर्थिक स्थिती तुमची सतर्क राहणे अत्यंत आवश्यक असणार आहे. लाभासोबत काही खर्चही उद्भवू शकतात. अनावश्यक खर्च तुम्हाला टाळणं आवश्यक आहे. आरोग्य तुमचं चांगले राहणार आहे. किरकोळ शारीरिक व्याधी काही जाणवू शकतील. घरात जमीन, मालमत्ता आदी व्यवहार काही तुमचे ठरू शकतात. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये या आठवड्यात संयम ठेवणं आवश्यक आहे. समजूतदारपणा आणि शांतपणा प्रमाणामध्ये घालवणे आवश्यक आहे. नवीन जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागतील. या आठवड्यात तुमचे शत्रू निष्फळ ठरतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला संयम आणि धीर बाळगणं आवश्यक असणार आहे. कर्क राशीकरता शुभ रंग हा निळा आणि पिवळा असणार आहे. शुभ मंत्र ओम नंदनाय नमः आणि शुभ अंक तुमच्याकरता चार असणार आहे.
सिंह राशी. सिंह राशीकरता हा आठवडा आवाहनात्मक स्वरूपाचा असणार आहे. वादविवादांपासून तुम्हाला दूर राहणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. व्यावसायिक मित्रांना काही अडथळे या आठवड्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आर्थिक बाबतीमध्ये तुम्ही सावध राहणं अत्यंत आवश्यक आहे. पैशांच्या बाबतीमध्ये कोणावरही विश्वास ठेवू नये. पैशांच्या बाबतीमध्ये व्यवहार करताना सावधपणा बाळगणं आवश्यक असणार आहे. या आठवड्यात तुमच्या काही गुप्त गोष्टी असतील तर त्या इतर कोणालाही सांगू नका. मित्रांपासून तुम्हाला लाभ होणार आहे. विद्यार्थी मित्रांना परीक्षेचा थोडा ताण जाणवणार आहे, पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. आरोग्य तुमचं मध्यम स्वरूपाचं असणार आहे. या आठवड्यामध्ये पाठदुखी, डोळेदुखी, डोळ्यांचे काही आजार उद्भवण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुमची नेतृत्व क्षमता वाढण्याचे योग दिसून येत आहेत. समाजामध्ये तुम्हाला मान, सन्मान, पद, प्रतिष्ठा या आठवड्यात प्राप्त होणार आहे. आदर मिळणार आहे. भावंडांशी तुमचा सुसंवाद चांगल्या प्रकारे साधणार आहे. घरामध्ये काही धार्मिक कार्य घडून येण्याचे योग दिसून येत आहेत, पण तुम्हाला घरामध्ये काही वाद असतील त्यापासून दूर राहणं अत्यंत आवश्यक असणार आहे. सिंह राशीकरता शुभ रंग हा जांभळा आणि लाल आहे. शुभ मंत्र ओम श्री आदिदेवाय नमः आणि शुभ अंक हा नऊ असणार आहे. कन्या राशी. कन्या राशीकरता हा आठवडा चांगला जाणार आहे. तुमच्या कामाचं या आठवड्यामध्ये कौतुक होणार आहे. तुमच्या वेतनामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. नवीन संधी तुम्हाला चालून येणार आहेत. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा चांगला जाणार आहे. काही नवीन करार तुम्ही करण्याचे योग दिसून येत आहेत. काही मोठे व्यवहार होण्याची शक्यता आहे. काही नवीन संधी चालून येणार आहेत. आर्थिक स्थिती तुमची सुधारणार आहे. अचानकपणे काही पैसेही धन तुम्हाला प्राप्त होणार आहे. कर्जातून मुक्तता होण्याचे योग या आठवड्यात उद्भवत आहेत. गुंतवणुकीतून तुम्हाला लाभ होणार आहे. विद्यार्थी मित्रांकरता परदेशी शिक्षणाच्या संधी या आठवड्यात चालून येतील. नवीन मार्ग तुम्हाला उलगडतील. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठा देखील वाढणार आहे. मोठ्या व्यक्तींच्या भेटीगाठी होतील, पण तुम्हाला या आठवड्यामध्ये आरोग्याकडे दुर्लक्ष करायचं नाही आहे. तुम्हाला काही किरकोळ समस्या जाणवू शकतील. महिला वर्गांनी या आठवड्यात आरोग्याची काळजी घेणं अत्यंत आवश्यक आहे. काही मानसिक शारीरिक त्रास तुम्हाला जाणवण्याची शक्यता आहे. कन्या राशीकरता हा आठवडा दिलासादायक, आर्थिक स्थैर्य, सामाजिक प्रतिष्ठा देणारा ठरणार आहे. कन्या राशीकरता शुभ रंग हा पिवळा आणि पांढरा असणार आहे. शुभ मंत्र ओम महेश्वराय नमः आणि शुभ अंक हा तुमच्याकरता आठ असणार आहे.
तुला राशी. तुला राशीकरता या आठवडा आवाहनात्मक आणि बदली बदलीचे योग अशा दोन्हीचा संमिश्र स्वरूपाचा ठरणार आहे. काही नवीन जबाबदाऱ्या तुम्ही पार पाडणार आहात. तसेच व्यावसायिक मित्रांना हा आठवडा प्रगतिकारक ठरणार आहे. पण कायदेशीर बाबतीमध्ये या आठवड्यात तुम्हाला सावध राहणं आवश्यक आहे. आर्थिक आवक तुमची मध्यम स्वरूपाची असणार आहे. अनावश्यक खर्च तुम्हाला टाळायचे आहेत. कोणावरही विश्वास ठेवायचा नाहीये. व्यवसाय, आरोग्य, कौटुंबिक जीवन यामध्ये तुम्हाला नवीन दिशा सापडणार आहे. विद्यार्थी वर्गांना या आठवड्यात आरोग्य जपण्याची आवश्यकता आहे. काही रक्तदाब, श्वसनाचे विकार, ॲलर्जी, मनातील चिंता दूर ठेवणं आवश्यक आहे. तसेच एकाग्रता ठेवणंही विद्यार्थी मित्रांना आवश्यक आहे. या आठवड्यात तुम्हाला मित्रांपासून फायदा होणार आहे. तसेच तुला राशीकरता हा आठवडा थोडा संमिश्र स्वरूपाचा ठरणार आहे. तुला राशीकरता या आठवड्यात शुभ रंग हा लाल आणि जांभळा असणार आहे. शुभ मंत्र श्री कमलापतये नमः आणि शुभ अंक हा दोन असणार आहे. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीकरता हा आठवडा अनुकूल स्वरूपाचा असणार आहे. दिलेल्या जबाबदाऱ्या तुम्ही या आठवड्यामध्ये पूर्ण पाडणार आहात. तसेच तुमची कार्यक्षमता देखील वाढणार आहे. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा गुंतवणुकीकरता उत्तम कालावधी ठरणार आहे. काही पूर्वी केलेली गुंतवणूक असेल त्यातून देखील लाभदायक ठरणार आहे. तसेच आर्थिक स्थिती तुमची या आठवड्यामध्ये मजबूत अशी राहणार आहे. जुनी येणी असेल तर ती देखील वसूल होणार आहे. विरोधक तुम्हाला या आठवड्यात त्रास देण्याची शक्यता आहे. जोडीदारांवरती अविश्वास दाखवू नका. तसेच योग्य संवाद ठेवा. विद्यार्थी मित्रांकरता हा आठवडा यशाचा ठरणार आहे. नवीन कौशल्य तुम्ही या आठवड्यामध्ये आत्मसात करणार आहात. अभ्यासामध्ये एकाग्रता ठेवा. आरोग्य चांगले राहील. उत्साह वाढेल. शारीरिक ऊर्जा वाढेल. तसेच त्वचा विकार आदी आजार या आठवड्यात तुम्हाला उद्भवू शकतात. याकडे दुर्लक्ष करू नका. वृश्चिक राशीकरता या आठवड्यात शुभ रंग हा पांढरा आणि जांभळा असणार आहे. शुभ मंत्र ओम सुलक्षणाय नमः आणि शुभ अंक तुमच्याकरता एक असणार आहे. धनुराशी. धनुराशीकरता हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा आहे. या आठवड्यात तुमच्या कामाचा ताण वाढण्याचे योग दिसून येत आहेत, पण तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. काही आव्हानं देखील दिसणार आहेत. प्रमोशनाची तुम्हाला वाट पाहावी लागणार आहे. तसेच मेहनतीचे फळ उशिराने मिळणार आहे.
ग्रहांची साथ लाभेल, पण तुम्ही सतर्क आणि जागरूक राहण्याची आवश्यकता आहे. आर्थिक आवक चांगली राहणार आहे. अनावश्यक खर्च तुमचे या आठवड्यात वाढणार आहेत. कर्जाचे व्यवहार काही करणार असाल तर ते तुम्ही टाळणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांकरता या आठवड्यात अभ्यासावरती लक्ष केंद्र करणं आवश्यक आहे. अभ्यासाचा ताण वाढेल, पण त्यामध्ये तुम्ही सातत्य ठेवणं गरजेचे आहे. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य हे संमिश्र स्वरूपाचे असणार आहे. पोट, डोकेदुखी आदी व्याधी तुम्हाला या आठवड्यात जाणवू शकतील. तसेच याकरता पुरेशी विश्रांती घेणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. कुटुंबामध्ये काही मतभेद होतील, पण ते शांततेमध्ये सर्व पार देखील पडणार आहेत. धनुराशीकरता शुभ रंग हा पांढरा आणि करडा असणार आहे. शुभमंत्र ओम विद्यवते नमः आणि शुभ अंक हा तुमच्याकरता आठ असणार आहे. मकर राशी. मकर राशीकरता हा आठवडा आवाहनात्मक आणि अनावश्यक अशा स्वरूपाचा ठरणार आहे. या आठवड्यामध्ये कुठल्याही वादविवादामध्ये तुम्ही पडू नका. सहकार्यांशी प्रेमाने वागणं तुम्हाला आवश्यक ठरणार आहे. हा आठवडा तुम्हाला आवाहनात्मक स्वरूपाचा असणार आहे. व्यवसायामध्ये नवीन भागीदारी जर करणार असाल तर ती तुम्ही विचारपूर्वक करणं आवश्यक ठरणार आहे. जुन्या व्यवहारामध्ये गुंतवणूक काही केली असेल पण त्यामध्ये पूर्ण तुम्ही फायनल केली नसेल तर ती टाळणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थिती तुमची मध्यम स्वरूपाची असणार आहे. कर्जाचे काही व्यवहार या आठवड्यात करणार असाल तर या आठवड्यासाठी थांबणं आवश्यक ठरणार आहे. अनावश्यक खर्च वाढणार आहेत, यामुळे तुमची मनाची स्थिती ही चिंताजनक ठरणार आहे. जुनी कर्जे तुम्हाला फेडावे लागणार आहेत. पैसे देणे कुणाला असेल ते टाळणे आवश्यक आहे. पालकांचे आरोग्य तुम्हाला जपणंही आवश्यक ठरणार आहे. पाठदुखी, सांधेदुखी या व्याधी या आठवड्यात उद्भवू शकतात. कौटुंबिक प्रश्न सामंजस्यपणाने सोडवणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे. भावंडांशी थोडं जुळवून घ्यावे लागणार आहे. विद्यार्थी मित्रांना शिक्षकांचे मार्गदर्शन घेणं आवश्यक ठरणार आहे. मेहनतीला मागे हटू नका. जिद्द ठेवली तर यश तुम्हाला नक्की मिळणार आहे. शुभ रंग तुमच्याकरता काळा आणि गुलाबी असणार आहे. शुभ मंत्र ओम विश्वात्मने नमः आणि शुभ अंक तुमच्याकरता तीन असणार आहे.
कुंभ राशी. कुंभ राशीकरता हा आठवडा चांगला असणार आहे. वेतन वाढ होण्याचे योग दिसून येत आहेत. नोकरीच्या ठिकाणी तुम्ही सतर्क राहण्याची आवश्यकता असणार आहे. वरिष्ठांची मतभेद होण्याचे योग दिसून येत आहेत. याकरता बोलणं टाळणं आवश्यक ठरणार आहे. व्यावसायिक मित्रांना हा आठवडा चांगला नफा देणारा ठरणार आहे. काही नवीन करार तुमचे होण्याचे योग दिसून येत आहेत. काही प्रलंबित व्यवहार असतील तर ते देखील या आठवड्यात पूर्ण होण्याची योग दिसून येत आहेत. कायदेशीर कागदपत्र तुम्हाला नीट तपासून घेणं अत्यंत आवश्यक असणार आहे. आर्थिक स्थिती तुमची मजबूत असणार आहे. जुनी येणी असतील तर ते तुमचे वसूल होणार आहेत. गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होणार आहे. तसेच अनपेक्षित लाभ या आठवड्यामध्ये होणार आहेत. विद्यार्थी मित्रांना या आठवड्यामध्ये शिक्षणाच्या संधी उत्तम निर्माण होत आहेत. हा आठवडा हा काळ थोडा कठीण असला तरी नक्कीच संधीचा तुम्हाला ठरणार आहे. कुंभ राशीकरता शुभ रंग हा करडा आणि पांढरा आहे. शुभ मंत्र ओम चिदंबराय नमः आणि शुभ अंक हा सहा असणार आहे. मीन राशी. मीन राशीकरता हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. कामाचा ताण तुमचा वाढणार आहे. वरिष्ठांशी संबंध तुम्हाला चांगले ठेवणं खूप आवश्यक आहे. अचानक काही जबाबदाऱ्या तुम्हाला वाढण्याचे योग दिसून येत आहेत. व्यावसायिक मित्रांना देखील नवीन संधी लाभत आहेत. काही आव्हानं येतील पण ते तुम्ही सहजपणाने दूर करणार आहात. व्यवसायाचे निर्णय घेताना नीट विचार करून घेणं तुम्हाला अत्यंत आवश्यक ठरणार आहे. आर्थिक स्थिती तुमची चांगली असणार आहे. कर्जाचे व्यवहार या आठवड्यामध्ये करू नका. जुन्या वादातून बाहेर पडणं आवश्यक आहे. अचानक खर्च वाढू शकतात. शेअर मार्केटपासून दूर राहिलेले अत्यंत चांगले. विद्यार्थी मित्रांना हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. अभ्यासावरती लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. या आठवड्यामध्ये सर्दी, खोकला यांसारखे काही आजार उद्भवण्याचे योग दिसून येत आहेत. मीन राशीकरता शुभ रंग हा लाल आणि पांढरा असणार आहे. शुभ मंत्र ओम चेतनाधराय नमः आणि शुभ अंक हा सात असणार आहे. तर मित्रांनो, या साप्ताहिकामधला विशेष दिवस म्हणजे हा गुरुपौर्णिमेचा आहे, जो दहा जुलै या दिवशी येत आहे. ही गुरुपौर्णिमा आपण आपल्या गुरूंच्या प्रती ऋण व्यक्त करण्याकरता हा दिवस असतो. आपल्या धर्मशास्त्रामध्ये सगळ्यात पहिलं मातृदेवो भव, दुसरं पितृदेवो भव आणि तिसरं आचार्य देवो भव असे सांगितलं. आई वडील यांच्यानंतर जर आपल्याला कोणी पूज्य असेल तर ते आपले गुरुदेव असतात. याकरता दहा जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी सर्वांनी आपल्या सद्गुरूंचं पूजन करावं, सद्गुरूंच्या प्रती ऋण व्यक्त करावं.
ज्यांचे कोणीच गुरु नसतील त्यांनी आपल्या आईवडिलांना गुरूंच्या स्वरूपात पाहून त्यांचं पूजन करावं. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या सोमवारी सकाळी ठीक आठ वाजता. तोपर्यंत स्थिर रहो, आनंद में रहो, गोविंद गोविंद गाया करो.
तर मंडळी, आजचा साप्ताहिक राशी भविष्य तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि हो, आमच्या चॅनलला लाईक करणं, शेअर करणं आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. पुन्हा भेटूया लवकरच पुढच्या सोमवारी, अर्थात सकाळी आठ वाजता. तोपर्यंत स्वतःची व इतरांची काळजी घ्या. जगा आणि जगू द्या.